हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय आहे की तुम्हाला Paded blouse शिवायचा तर आहे, पण त्यात पॅडची साईज कोणती घ्यायची हेच तुम्हाला कळत नाहीये. तर डोंट वरी, मी आहे ना, मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला 30 साईजचा Paded blouse शिवायचा असेल तर तुम्ही 32 साईजचे पॅड यूज केले पाहिजेत. जर तुम्हाला 32 साईजचा Paded blouse शिवायचा असेल तर तुम्हाला 34 साईजचे पॅड यूज केले पाहिजेत. आणि जर तुम्हाला 34 साईजचा Paded blouse यूज करायचा असेल तर तुम्हाला 36 साईजचे पॅड यूज केले पाहिजेत. आता म्हणाल की असं का, तर कोणत्या पण चेस्टचा आपल्याला जर Paded blouse शिवायचा असेल ना तर त्याला एक साईज मोठे पॅड यूज करावे लागतात. आणि पॅडेड साईज ही कधी पण 32 समजा तुम्ही शिवत असाल तर तुम्हाला 33 मिळत नाही, ती 34चीच मिळते. त्यामुळे एक साईज मोठा म्हणजेच तुम्हाला 32चा शिवायचा असेल तर तुम्हाला 34 घ्यावं लागेल, 34चा शिवायचा असेल तर तुम्हाला 36 घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही पॅडची साईज डिसाईड करायची आहे. तर अशाच प्रकारचे छान छान आणि छोटे छोटे टिप्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही माझ्या Dream Dresser's Coaching या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही क्वेश्चन्स असतील ते कमेंट्स करून विचारा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you.